पुत्र पार्थ पवारांसाठी अजित पवारांनी अखेर मतदारसंघ शोधलाय, सापडलाय त्यांना. या दिग्गज नेत्याला देणार आहेत पार्थ पवार टक्कर. पुणे जिल्ह्यात 3 लोकसभा मतदारसंघ आहेत, शिरूर, बारामती आणि पुणे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला कोणता मतदारसंघ येणार यावर चर्चा सुरू झाली. महायुतीत बारामती किंवा शिरूर लोकसभा मतदारसंघ हा अजित पवार गटाकडे जाण्याची शक्यता आहे. बारामतीत शरद पवार यांच्या कन्या सुप्रिया सुळे या 2009 पासून सातत्याने निवडून येतात. 1996 पासून 2004 पर्यंत शरद पवार यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आहे. आता या ठिकाणी पार्थ पवार उभे राहिल्यास सुप्रिया सुळे यांच्याशी थेट त्यांना लढत द्यावी लागणार, म्हणून पार्थ पवार यांच्यासाठी काढलेला एक नवीन मार्ग. पार्थ पवार यांच्यासाठी अजित पवार गटाने मधला मार्ग शोधलेला आहे. बारामतीमधून सरळ सुप्रिया सुळे यांच्याशी लढत केल्यास एकाच कुटुंबातल्या 2 उमेदवारांना ती लढत होणार. त्याऐवजी पार्थ पवार यांनी शिरूर मतदारसंघातून उभं करण्याची तयारी ही सुरू झालेली आहे. शिरूर मतदारसंघावर अजित पवार यांचं वर्चस्व आहे. या मतदारसंघामध्ये शिरूर विधानसभा आमदार अशोक पवार वगळता सर्व आमदारांनी अजित पवार यांना पाठिंबा दिलेला आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या जिल्ह्यात अनेक राजकीय गणितं बदलताना दिसत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर बारामती लोकसभा मतदारसंघात थेट पवार कुटुंबच आमनेसामने येणार असल्याच्या चर्चा होत होत्या. परंतु बारामतीत विद्यमान खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात लढण्यापेक्षा उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा मुलगा पार्थ पवार यांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्ह्यातील बालेकिल्ला असलेल्या शिरूर लोकसभा मतदारसंघातून अधिक सोपा आणि सोयीचा विजय असल्याची चर्चा त्यांच्यासाठी शिरूर लोकसभा मतदारसंघ निवडण्यात येईल असं काही महिन्यांपासून सुरू आहे. तर राज्याच्या राजकारणातल्या महानाट्यानंतर राज्यात भाजप सेनेसोबत सत्तेत सहभागी झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसमुळे शिरूर लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक राजकीय गणितं आता बदलताना दिसत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षाचे नेते शरद पवार यांच्याच घरामधून बंडखोरी करत अजित पवार बाहेर पडलेत. राज्यातील पक्षाचे मोठ्या प्रमाणात आमदार, खासदार, पदाधिकारी आणि कार्यकर्ते देखील शरद पवार यांना सोडून अजित पवार यांच्या सोबत गेलेत. यामुळे शिरूर लोकसभा मतदारसंघाचा मोठा वाटा आहे. मतदारसंघामधील शिरूर विधानसभा मतदार आमदार अशोक पवार हे वगळता सर्व आमदारांचा अजित पवार यांना पाठिंबा आहे. शिरूर लोकसभा पूर्वीपासून राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेली आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघातले विद्यमान सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांचा आंबेगाव शिरूर मतदारसंघ, खेड तालुक्याचे आमदार दिलीप मोहिते पाटील, हडपसरचे आमदार चेतन तुपे, जुन्नरचे आमदार अतुल बेनके यांचा अजित पवार यांना पाठिंबा आहे. तर भोसरी विधानसभा मतदारसंघात पूर्वीपासून मोठ्या प्रमाणात अजित पवार समर्थक आहेत.
शरद पवार यांच्यासोबत शिरूरचे आमदार असले तरी सध्या भाजपमध्ये असलेले जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रदीप कंद हे देखील अजित पवार समर्थक असल्याने शिरूर विधानसभा मतदारसंघामध्ये देखील पवार यांना चांगला पाठिंबा मिळू शकतो आणि यामुळेच शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये पार्थ पवार यांना अधिक सोपा आणि सोयीचा असल्याची चर्चा आता होऊ लागलेली आहे. आणि पक्ष पातळीवर देखील पार्थ पवार यांच्यासाठी शिरूरची अनेक दिवसांपासून चाचपणी सुरू आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघ भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेसच्या जागा वाटपात कुणाला मिळणार यावर अनेक राजकीय गणितं ठरणार, परंतु यामुळेच शिरूर लोकसभेच्या लढतीवर राज्यासह जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, पार्थ पवार यांनी मावळमधनं जो मागचा पराभव त्यांचा झाला होता त्यानंतर त्यांनी मावळमधनं लढायला पाहिजे की शिरूरमधनं लढायला पाहिजे? तुमची प्रतिक्रिया, तुमचं कमेंट अवश्य नोंद करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.